नगर तालुका खरेदी विक्री संघ तसेच जिल्हा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या संचालकांचा सत्कार सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात भिंगार अर्बन बँक निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आलेल्या संचालकांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी मंत्री तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, विनायक देशमुख, हरिभाऊ कर्डिले, रावसाहेब पाटील शेळके, अंकुश शेळके, अभिलाष गिगे, संतोष मस्के, भिंगार बँकेचे चेअरमन अनिल झोडगे आदी उपस्थित होते.
ज्यांनी मला असं वाटतं का आपले फॉर्म भरले होते आणि मनाचा मोठेपणा दाखवून खासदार साहेब असेल, मी असेल, बबनदादा असतील, आमच्यावर विश्वास टाकून त्यांनी माघारी घेतली, त्याबद्दल त्यांनाही सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे सुद्धा आभार मानण्याचं काम करतो. कारण जिल्हा खरेदी विक्री संघाची आणि तालुका खरेदी विक्री संघाची ज्या दिवशी निवडणूक झाली, जाहीर झाली, घोषित झाली, त्या दिवशी आपल्याला माहिती होतं का आता ही निवडणूक आपल्याला माहिती का होणारच आहे आणि आपली सर्वांचीच इच्छा होती का आता ही निवडणूक झालीच पाहिजे. त्याचं कारणही आपल्याला माहिती आहे का आता आपण किती पाण्यामध्ये तर समोरचे किती पाण्यामध्ये हे ते सुद्धा लक्षामध्ये येऊ शकतं. परंतु बिनविरोध झाल्यानंतर मात्र मला असं वाटतं का बऱ्याच वेळेला काही गोष्टी लक्षामध्ये सुद्धा येण्याचं काम न होण्याचं काम काही होत नाही. म्हणून आम्ही पहिल्या दिवशी बुऱ्हाणनगरला मिटिंग घेतली, बैठक घेतली आणि कार्यकर्त्याला विनंती केली होती का आता कार्यकर्त्यांना एकच विनंती केली होती का जसा कृषी उत्पन्न बाजार समितीला खासदार साहेबांनी निर्णय दिला, सांगितला आणि त्यांचा फॉर्म्युला बाजार मला असं वाटतं बाजार समितीला मला असं वाटतं शंभर टक्के उपयोगीत येण्याचं काम झालं. त्यांनी बाजार समितीची निवडणूक लागल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली का ज्यांना उमेदवारी तुम्हाला सांगतो का आम्ही सांगू त्यांनीच फक्त उमेदवारी भरायची, दुसऱ्यांनी मात्र कुठल्या प्रकारची उमेदवारी भरण्याच्या भानगडीत पडू नये. आणि प्रत्येकाने मला असं वाटतं त्यांनी जे काय त्या ठिकाणी आदेश दिला होता, त्यांनी जी काय सूचना केली होती त्या सूचना मात्र प्रत्येक कार्यकर्त्यांनी तंतोतंत पाळल्याने तेवढ्याच लोकांनी बाजार समितीला उमेदवारी भरण्याचा अर्ज भरण्याचं काम केलं. त्याचा परिणाम आणि त्याचा फायदा आपल्याला एक पाहायला मिळाला कारण नाराजीची संख्या कमी झाली, कोणालाही माग का काढा म्हणून आग्रह धरण्याची काही वेळ आली नाही आणि त्यांना समजून सांगण्याला सुद्धा कुठल्याच प्रकारचा काही वेळ जाऊ शकला नाही. म्हणून बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं का मागची बाजार समितीची निवडणूक झाली त्यावेळेला आपण पाहिलं का आपल्याकडे उमेदवारी जवळजवळ दीडशे लोकांनी मागणी केली होती आणि दीडशे लोकांतून फक्त आपल्याला उमेदवार द्यायचे अकरा आणि मग अकरा लोक दिल्यानंतर आपण पाहिलं का आता एकशे एकोणचाळीस लोक आपल्या नाराज होत झाले. मग आता त्या नाराजीचा परिणाम पाहिलं का आपलं एवढे मोठा सोसायटीमध्ये मतदार बहुमताने होते, ग्रामपंचायतमध्ये बहुमताने मतदार होते, परंतु शेवटचा उमेदवार मला असं वाटतं का दहा मतापर्यंत मला असं वाटतं निवडून येण्याचं काम झालं. बबनदादाचे चिरंजीव प्रतापसिंह पाटील पाचपुते साहेब आले, त्यांच्या सुद्धा आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावा. आणि मग आपल्याला त्याचा परिणाम आपण पाहिलं का जिल्हा परिषदच्या निवडणुकीपर्यंत त्याचा काय आम्हाला असं वाटतं नाराजी काय कुठल्याच प्रकारची काही गेली नाही. बाजार समिती आपण काठोर निवडून आली, आपण जिल्हा परिषद आपल्या हातातून गेली. म्हणून खासदार साहेबांनी सांगितलं का या वेळेला एकच गोष्ट करा का जे आम्ही सूचना करू, जो आदेश देऊन आपण त्यात फक्त फॉर्म भरण्याचं काम करा. आणि मग तेवढ्याच लोकांनी फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला सांगतो का घवघवीत मला असं वाटतं बबनदादा असतील, खासदार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आपण बाजार समिती एकमुखी सत्ता आणण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम झालं. त्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपण स्वतः उमेदवार समजून प्रत्येकाने आपलं आपलं का योगदान जेवढं जेवढं देणं होईल तेवढं तेवढं मोठ्या प्रमाणामध्ये योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि मोठ्या संख्येने आपण मात्र ठिकाणी निवडून आलो. मग आता खरेदी देखील संघाचा आपल्याला माहिती का विरोधकाला आता त्याची एक भीती होती. आता जर कदाचित आपण खरेदी विक्री संघाला तर आपल्याला उमेदवारच फॉर्म भरायला मिळत नव्हते. त्यांनी प्रयत्न केला, त्यांना उमेदवार काय मिळाले नाही. काही पाच उमेदवारापेक्षा जास्त काही मला असं वाटतं फॉर्म काय कुठल्या प्रकारचे काही भरू शकले नाही. आणि मग आता तुम्हाला सांगतो का त्यांना माहित होतं का आता आपल्याला उमेदवारीचा आपण फॉर्म आपल्याला आता मागे घ्यावं लागतील. मग आता मागे घेण्यासाठी आपण काहीतरी त्या ठिकाणी सहानुभूती कशा पद्धतीने मिळेल. मग कैलासवासी दादा पाटलाला श्रद्धांजली म्हणून अशी उमेदवारी मागे घेऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न मला वाटतं विरोधकांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. कदाचित निवडणूक झाल्यानंतर आपल्याला माहिती का त्यांच्या लक्षामध्ये आला असतं का मी आपण आपल्या सगळ्याच्या मदतीने सगळ्याच्या सहकार्याने डिपॉझिट घेतल्या गेल्याशिवाय दुसरा कुठलाच त्या ठिकाणी त्यांना पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे मिळालं नसतं. म्हणून आता आपण पाहिलं का आता ही बिनविरोध निवडणूक झाली याचं कारण एकच आहे का जसं आता रावसाहेब पाटील बोलले, जसं रावसाहेब पाटीलनी सांगितलं का संस्था ज्या ताब्यात आल्यानंतर खासदार साहेब असेल, मी असेल, बबनदादा असेल, भानाभाऊ असेल किंवा आपले काका असतील, यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारचे आपण बाजार समितीचा कारभार चांगला चालवला. म्हणून पंधरा वर्ष आपल्या सत्ता हातामध्ये द्यायचं काम मतदारांनी करण्याचं काम केलं.
मागच्या काही जुन्या कालावधीमध्ये झालेल्या निवडणुकींमध्ये जे यश आपल्या संघटनेला मिळालं, जे यश आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून मिळालं आणि एक संघटित राहायचा जो फायदा आपल्याला होणार होता एक संघ राहण्याचा जो फायदा समाजाला द्यायचा होता, हा त्याचा परिणाम आहे की दीड वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय कर्डिले साहेब आणि मी आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या आपल्या सगळ्यांच्या एकजुटीचा परिणाम आहे की आज खरेदी विक्री संघ आपल्याला बिनविरोध करण्यामध्ये यश मिळालं. एक अशा संस्थेसाठी निवडणूक लागायची ज्या संस्थेच्या अनेक प्रश्नासमोर असताना त्याला निवडणुकीला पुढे घेऊन जाणं संयुक्तिक नव्हतं. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, अनेक लोकांच्या माघारीने ही निवडणूक बिनविरोध करण्यामध्ये आम्हाला यश आलं आणि ज्या लोकांनी माघार घेतली त्यांचे देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून आभार व्यक्त करतो. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण ते कधीतरी एखाद्या सभेमध्ये बोलू. सांगायचं मला एकच आहे की आता येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभा निवडणुका लागणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोणाला संधी मिळेल हे मला माहित नाही, पक्ष कोणाला तिकीट देईल हे मला माहित नाही, पण तरी सुद्धा आपण सगळ्यांनी खरं काम आता या पुढच्या दोन महिन्यामध्ये आपलं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती एकच आहे की आता गाव पातळीवर आपण काम करायला सुरू करणं गरजेचं आहे. बूथवर कोण आहे, पोलिंग एजंट कोण राहणार आहे, पॅम्पलेट वाटण्याची जबाबदारी कोणावर राहणार आहे, प्रचार कसल्या माध्यमातून आपण करणार आहोत. आपलं सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की गावातला व्यक्ती त्याला त्याच्या बूथची माहिती नसते, पण त्याला अमेरिकेत काय चाललंय याची फार चिंता असते. अमेरिकेमध्ये काय हल्ला होणार आहे, रशिया युक्रेनच्या युद्धाची काय परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये कोणी प्रवेश केला, कोण फुटलं, पण गावामध्ये काय चाललंय हे दुर्दैवाने माहित नसतं. तर माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की देशाची, महाराष्ट्राची आणि विश्वाची चिंता करू नका, आपल्या गावाची चिंता करा आणि गावाच्या दृष्टिकोनातून संघटन एकत्रित ठेवून आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून एक संकल्प घेऊन आपल्याला काम करायचं आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये परत एकदा आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले पाहिजेत या दृष्टिकोनातून प्रत्येकाला प्रयत्न करायचा आहे.
ही बिनविरोध त्या ठिकाणी पार पडली आणि आपले नेते आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वाखालील पॅनलचे सर्व तालुका खरेदी विक्री संघाचे सतरा उमेदवार आणि जिल्हा खरेदी विक्री संघाचे आपल्या तालुक्याला तीन प्रतिनिधी असे वीस उमेदवार त्या ठिकाणी आपल्या पार्टीचे बिनविरोध त्या ठिकाणी निवडून आले. या सर्व निवडून आलेल्या नवनिर्वाचित संचालकाचं मी आपल्या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. खरं तर नगर तालुका आपल्या तालुक्यामध्ये मागील वीस वर्षापासून नगर तालुका खरेदी विक्री संघ, देखरेख संघ, मार्केट कमिटी, जिल्हा बँक, वेगवेगळ्या गावच्या सर्व सेवा सोसायट्या या वीस वर्षापासून बहुसंख्य संस्थांवर कर्डिले साहेबांचं निर्वाध त्या ठिकाणी वर्चस्व आहे. आणि यदि हे वर्चस्व का प्रस्थापित झालं तर सहकारामध्ये अतिशय एक चांगलं काम आपल्या जिल्हा बँक असेल, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ या सर्व संस्थांच्या माध्यमातून चालू असल्यामुळं नगर तालुक्यातील जनतेने सातत्याने आपल्यावरती त्या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे.
वीस वर्षापासून आदरणीय कर्डिले साहेबांच्या हातामध्ये सर्व सत्ता आहे आणि ज्यावेळेस सत्ता ज्यावेळेस एखाद्या नेत्यावर माणूस सर्वसामान्य कार्यकर्ता टाकतो त्यावेळेस त्या नेत्याचं खऱ्या अर्थानं काम आपण त्यावेळेस पाहतो. कर्डिले साहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे नगर तालुक्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांचं मोठं योगदान आहे. आज ते ज्यावेळेस एवढं संघटना त्यांच्या ताब्यात आहे त्याचं कारण असं आहे की प्रत्येक प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये साहेब सतत हजर असतात आणि विशेष करून ज्यावेळेस त्या संस्था ते चालवतात त्या संस्था चालवत असताना अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती असन, खरेदी विक्री संघ असन, त्याचबरोबर देखरेख संघ असन, जिल्हा सहकारी बँक असन, अशा पद्धतीमध्ये त्यांचं जे काम आहे अतिशय चांगलं काम ते करतात.
संदर्भात घेतली होती आणि त्यावेळी देखील एवढीच संख्या पहिल्या मीटिंगला उपस्थित राहिली आणि त्याचंच फळ आपल्याला मिळालं की आपली पंधराच दिवसात आपली निवडणूक ही समोर विरोधकांना ताकद दिसली आणि आपण साहेबांच्या आणि विखे साहेबांच्या माध्यमातून बिनविरोध करण्यात आली. खरं म्हणजे आपल्याला सर्वांना वाटत असेल की ही निवडणूक फक्त आपण एक पंधरा दिवसातच बिनविरोध झाली म्हणजे आपल्याला कुठल्या गोष्टीला कष्ट करायची गरज पडली नाही, पण याच्या पाठीमागं आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीस साली विधानसभेला आपला पराभव झाला. त्याच्यानंतरपासून प्रत्येक माणसाच्या जिवारीला आणि काळजाला कुठंतरी धक्का बसण्याचं काम झालं आणि ते धक्का बसल्याच्या नंतर तेव्हापासून जी आपली राजकीय प्रवासाला पुन्हा नवीन विचाराने सुरुवात झाली.
आणि आपण प्रत्येक निवडणूक जशी विधानसभेची आपली थोडा हलगर्जीपणा झाल्यामुळे आपल्या हातातून गेली, पण आपण पूर्णपणे खासदार साहेब आणि कर्डिले साहेब हे एकत्र येऊन आपल्या सर्वसामान्य लोकांचं प्रत्येक प्रश्न जाणून रात्रंदिवस काम करायला चालू झाले.
अतिशय आपल्या मनामध्ये खंत त्याची वाटली पाहिजे की आज शपथ घेऊन उठायचं की पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा शिवाजीराव कर्डिलेंना आपल्याला तालुक्याचा आमदार म्हणून पाहायचं. डॉक्टरांचा तर काही प्रश्नच नाही, मागच्या वेळेला तीन लाखाच्या मताधिक्याने निवडून आले, पण आज आपली तयारी असली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने मोदी साहेब काम करतायत, जे नियोजन चाललंय ते पाहता की या वेळेला विखे पाटलांचं मताधिक्य पाच लाखाचं झालं तर आपल्याला आश्चर्य वाटणार नाही आणि कुणी आपलं मग मंत्रीपद नाकारू शकत नाही. याच्यासाठी काम करायचंय. आणि एक गोष्ट स्पष्ट आहे की मी माझ्या आयुष्यामध्ये काही गोष्टी ठरवल्या की मला संघटनेतच काम करायचं. मागचे चाळीस वर्ष मी काँग्रेसच्या संघटनेत काम करतो, पण जिल्ह्यातल्या गटबाजीमुळे मला काही वेळेला संधी मिळाली नाही. ज्या ज्या वेळेला विखे पाटील नाव माझ्या शिफारस करायचे, अशोकराव चव्हाण शिफारस करायचे, पण कुणीतरी मला आडवा यायचं एखादं मांजर आणि माझी संधी जायची. पण आता परिस्थिती अशी झाली की माझे नेते अशोकरावजी चव्हाण असतील, विखे पाटील असतील, दोघं आता एका विचारामध्ये आले आणि आता शिवाजीराव कर्डिले साहेबांचा देखील आधार आपल्या सगळ्यांना आम्हाला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये निश्चितच माझ्या अनुभवाचा उपयोग या पक्षामध्ये संघटनेसाठी केला जावा आणि तो होईल, त्यासाठी मी काम करणार आहे. आणि हे करताना पुढच्या दोन्ही निवडणुका, अक्षयदादांनी सांगितलं की विधानसभा लोकसभा ह्या आहेत, पण त्याच्यामधल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, सगळ्या ठिकाणी आपलं यश मिळवायचे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.